लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी राज्यात मराठवाड्यात 3, खान्देशात 3 आणि पश्चिम महाराष्ट्रात 5 अशा एकूण 11 जागांवर निवडणूक होत आहे. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे, अमोल कोल्हे, सुजय विखे-पाटील, इम्तियाज जलील या दिग्गजांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद झालं.
महाराष्ट्रात लोकसभेच्या चौथ्या टप्प्यासाठी 13 मे रोजी निवडणूक होत आहे. या टप्प्यात 11 मतदारसंघात मतदान होणार आहे. नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीडमध्ये मतदान होणार आहे. नंदुरबारमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी आणि महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्यात मुख्य लढत होणार आहे. जळगावात भाजपाच्या स्मिता वाघ आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे करण पवार यांच्यात, रावेर इथं भाजपाच्या रक्षा खडसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे श्रीराम पाटील यांच्यात, तर जालन्यात भाजपाचे रावसाहेब दानवे विरुद्ध काँग्रेसचे कल्याण काळे यांच्यात थेट लढत होत आहे. छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात एमआयएमचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील, शिवसेनेचे संदीपान भुमरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चंद्रकांत खैरे यांच्यात तिरंगी लढत होत आहे. अहमदनगरमध्ये भाजपाचे खासदार डॉक्टर सुजय विखे-पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे निलेश लंके यांच्यात लढत होणार आहे. शिर्डीत शिवसेनेचे खासदार सदाशिव लोखंडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भाऊसाहेब वाकचौरे आणि वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवते यांच्यात तिरंगी लढत होणार आहे. तर मावळ इथं शिवसेनेचे श्रीरंग बारणे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजोग वाघेरे पाटील यांच्यात लढत होत आहे. पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपाचे मुरलीधर मोहोळ, काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे यांच्यात तिरंगी लढत होणार आहे. शिरूर इथं राष्ट्रवादी पक्षाचे शिवाजीराव आढळराव पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे रिंगणात आहेत. बीडमध्ये भाजपाच्या पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनवणे यांच्यात थेट लढत होणार आहे.